नमस्कार. सध्या उन्हाळ्याचा तडाखा वाढतोय, उष्णता वाढत आहे आणि ऊनही तेवढ्याच तीव्रतेने पडत आहे. त्यामुळं सांगली जिल्ह्यातील नागरिक हैराण झालेले आहेत आणि इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, सामाजिक संघटनांनी अशी मागणी केली आहे की सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढे काही सिग्नल आहेत ते सिग्नल या उन्हाळ्याच्या दोन महिन्यांमध्ये म्हणजे मे आणि पुढचा येणारा जून या दोन महिन्यांसाठी हे सिग्नल बंद करण्यात यावेत अशी मागणी काही सामाजिक संघटनांकडून होते. तरी सुद्धा आपण पाठीमागे पाहू शकता हे सिग्नल चालू आहेत. उन्हामध्ये नागरिकांना या ठिकाणी थांबावं लागतंय आणि जो उन्हाचा जो तडाखा आहे तो सहन करावा लागतोय आणि त्यामुळे या नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या ठिकाणी अनेक सामाजिक संघटनांनी अशी मागणी केलेली आहे की या वाहतूक शाखेनं आणि प्रशासनानं हे सिग्नल काही दिवस तरी, काही महिने तरी बंद ठेवावेत. आपण पाहू शकता पाठीमागं या उन्हामध्ये हे नागरिक ऊन सहन करत, उन्हाचा तडाखा सहन करत या सिग्नलची वाट पाहत थांबलेले असतात. परंतु या उन्हामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, काहींना चक्कर येऊ शकतोय, का, का, काहींना त्वचेचे आजार होऊ शकतात. अशा तऱ्हेचे आजार टाळण्यासाठी किमान दोन महिने तरी हे सिग्नल बंद करावेत अशी मागणी अनेक सामाजिक संघटनांकडून होत आहे. परंतु प्रशासन अजूनही जागं झालेलं दिसत नाही. हे सिग्नल आज आपण आता साडे अकरा वाजलेले आहेत, साडे अकरा वाजताही हे सिग्नल चालू आहेत आणि त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर जागं होऊन हे सिग्नल किमान महिना दीड महिना तरी बंद ठेवावेत अशी मागणी होते. आणि या निमित्तानं बोलण्यासाठी आपल्याबरोबर रिक्षा स्वराज्य रिक्षा संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत पाटील साहेब, आपण त्यांच्याशी बोलूया. अशी मागणी होते खूप संघटनांच्याकडून.
उन्हाळ्यामुळं कसं आहे, लोकांचा उन्हाळ्याच्या तीव्रतेमुळं लोकांना त्रास होतोय आणि कोरोनामध्ये जे काही इंजेक्शन घेतलेत त्यांची देखील संख्या जास्त प्रमाणात आहे. उन्हाळ्यात तडाखा एवढा मोठ्या प्रमाणात आहे यावर्षी की सिग्नल मला वाटतं अकरा ते दोन या वेळेत बंदच राहिले पाहिजेत. तसं खरं तर साडेबारा वाजता बंद होतात, पण त्याचं टाइम अकरा वाजता झालं पाहिजे. आता काही लोकांचं म्हणणं आहे की सिग्नल चालू राहिले तर वाहतुकीचे नियम त्यांना पाळता येतात. त्याच्यापेक्षा वाहतूक सुरक्षा जो विभाग आहे आपला किंवा उपाधिक कार्यालय यांनी खरं तर जनजागृती आणि प्रबोधनाचे कार्य घेतले पाहिजे की वाहतुकीचे नियम कसे पाळावेत. कारण सिग्नल चालू असला म्हणजे त्याला नियम कळतात अशातला काय भाग नाही. वाहतूक कशी नियम नियमावली पाळावी हे त्यांच्याकडे जनजागृतीपणे प्रबोधन झालं तर ते उत्तम पर्याय त्यावर होऊ शकेल.
सिग्नल काय म्हणजे आता म्हणजे गर्दीच्या ठिकाणी असं म्हणजे जे शासनाचा नियम आहे, मला नाही मला नाही मला असं नाही वाटत.
उन्हाळा संपेपर्यंत हा
कारण असं जर म्हणजे केलं तर हे काय म्हणजे शासनाच्या ह्याच्याप्रमाणे योग्य नाही आहे आणि माणसांना ते वाईट सवय लागते, तर ते काय योग्य नाही आणि हे व्यवस्थित बरं आहे. एक म्हणजे जे करताय ते योग्य आहे, जे पाहिजे हे सगळीकडे जाईल आणि इथंही असलं पाहिजे, त्यात काय चुकीच काही नाही.
बरोबर बरोबर.
बरोबर बरोबर अशी मागणी आहे. एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, उन- उन्हा उन्हाळा संपेपर्यंत सिग्नल बंद ठेवावेत का?
बंद ठेवायला पाहिजे, पण आता सिग्नल चालू झाले, चला.
सिग्नल बंद ठेवावे असे काही संघटनांची मागणी आहे.
बर.
तुम्हाला एक नागरिक म्हणून काय वाटतंय?
सिग्नल पाहिजे. काय होतं, लोक पाहिजे तसं क्रॉसिंग करायला देत नाहीत.
हा.
सिग्नल बंद झालं तर अवघड होईल ना.
हा.
थोडं उन्हात थांबलेलं परवडतं त्यापेक्षा.
बर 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 बर.
का माहितीये का, सांगली भारतात शिस्त नाही आहे.
हा.
मूळची गोष्ट म्हणजे डावीकडनं ओव्हरटेक करतात, तोडणं करतात. सकाळी आम्ही वॉकिंगला आल्यावर क्रॉसिंग सुद्धा करायला देत नाहीत.
कसं करायला?
आता ऑनलाईन ते विजयनगरचा सिग्नल आठ दिवस झाला बंद आहे, वायर तुटली आहे म्हणून.
बरं बरं.
मग काय करायचं?
सिग्नल चालू असेल असेल.
हा, एक दहा मिनिटं उन्हात थांबलेलं चांगलं.
ओके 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 संपेपर्यंत सिग्नल बंद ठेवावे, कारण उन्हाचा त्रास लोकांना थांबण्यावर होतोय. तुमची काय मागणी आहे?
हा, आमचं हा बरोबर आहे.
सिग्नल चालू असावे का नसावे उन्हाळा संपेपर्यंत?
उन्हा संपत बंदच पाहिजे. उन्हात त्रास होतोय. आता आम्हीच इथं पाच दहा मिनिट थांबलोच की उन्हात.
हा. बंद ठेवावे अशी मागणी आहे काही जणांची. तुमची प्रतिक्रिया काय?
ठेवलेलं चांगलंच आहे.
हा, उन्हाचा त्रास होतोय.
हा.
ठीक आहे, ओके. का काय मागणी?
सिग्नल तर पाहिजे. सिग्नल नसेल तर कसा प्रॉब्लेम होणार की.
हा.
हा, गर्दी आहे म्हटल्यानंतर सिग्नल पाहिजेच ना.
बरोबर.
बंद करून कसं चालेल? उन्हाळा आहे म्हणून अं, गर्दी वगैरे भरपूर असते ना, सिग्नल पाहिजेच.
मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.